ज्या ज्या महामानवांनी या देशातल्या तमाम शोषित आणि पीडित लोकांना लोकांचं उद्धार, उत्थान, विकास आणि कल्याण करण्याकरिता आपल्या आयुष्याची बाजी लावून आम्हाला या मानवामध्ये आणलं, त्या तमाम महामानवांना प्रथमतः त्रिवार वंदन. आजच्या या शिक्षण आरक्षण पेन्शन हक्क कृती समिती या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय मेश्राम साहेब, विशेष करून या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आणि या महाराष्ट्राला निरंतर आपल्या राजकीय आणि सामाजिक शक्तीने पुढे नेणारे, प्रगसित करणारे आजचे उद्घाटक माननीय पवार साहेब, तसेच माने साहेब आणि मंचावर या महाराष्ट्रातून तमाम ज्या शिक्षक संघटना आहेत ज्यांनी विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि शिक्षकांच्या हक्कासाठी निरंतर कष्ट करून आपल्या संघटन या शासनाच्या कूटनीतीच्या विरोधात निरंतर संघर्ष केला, असे तमाम सर्व शिक्षक संघटनेचे राज्याचे, विभागाचे, जिल्ह्याचे आणि तालुक्याचे पदाधिकारी आणि आपण सर्व ज्या छत्तीस जिल्ह्यांमधून भारत मुक्ती मोर्चा आणि तमाम बामसेफ या सर्व सामाजिक संघटनेचे जे पदाधिकारी आज उपस्थित आहेत, आपलं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ शहात्तर हजार उच्च प्राथमिक आणि प्राथमिक शाळांच्या संख्येपैकी चौदा हजार म्हणजे साडे चौदा हजार शाळा ह्या महाराष्ट्र शासन बंद करते आहे आणि उर्वरित पासष्ट हजार शाळा या देशातल्या तमाम जे उद्योजक आहेत, अदानी, अंबानी आणि जे मोठे उद्योजक आहेत त्यांना विकत आहे. प्रश्न असा आहे की जर प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शिक्षण या देशातल्या सरकाराला भारताच्या संविधानाच्या पंचेचाळीस पंचेचाळीसवा अनुच्छेद अंतर्गत ते केवळ अधिकार म्हणून असताना समाधान झालं नाही तर त्याला मूलभूत अधिकारामध्ये टाकलंय. दोन हजार दहा ला अनुच्छेद एकवीस मध्ये दुरुस्ती करून एकवीस सी मध्ये त्याला टाकलंय. म्हणजे या देशातल्या तमाम वय वर्ष शून्य सहा ते चौदा वर्षाच्या मुलांना अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण हा हे देणं या सरकारला म्हणजे तमाम छत्तीस राज्यातल्या सरकारांना देणं क्रमप्राप्त आहे. जर असं असेल आणि आज जर आपण शिक्षणाचं हेडिंग जर बघितलं असेल तर प्राथमिक शिक्षण जे आहे, जे मूलभूत हक्क अधिकाराकरिता या देशातल्या तमाम सरकारांना आणि राज्य सरकारांना जे उद्योग निर्मिती करावी लागते आणि चालवावी लागते, शिक्षण सुद्धा मूलोद्योग या उद्योगामध्ये आहे. फंडामेंटल राईट्स आहे. अनुच्छेद एकवीस यामध्ये शिक्षण देणं हे क्रमप्राप्त आहे, कारण की ते फंडामेंटल राईट्स आहे. फंडामेंटल राईट्ससाठी उभे केलेले उद्योग जे आहेत ते सरकारला ना नफा ना या ना तोटा या बेसवर चालवावे लागतात. जर असं असेल, शिक्षणाचं हेडिंग आपण बघितलं पाहिजे. जेवढेही आमचं प्राथमिक शिक्षणाचं हेडिंग आहे मूलोद्योग आहे. मूलोद्योग यासाठी चालवावे लागतात कारण की ते फंडामेंटल राईट्समध्ये आहे. मागच्या आठवड्यामध्ये या देशातले तमाम ज्या पासष्ट हजार शाळा उद्योजकांना विकत असताना प्राथमिक स्वरूपामध्ये चौदा हजार शाळा पहिल्या बंद करताय. माझा प्रश्न आहे, आमच्या तमाम शिक्षक संघटनांचा प्रश्न आहे की जर पासष्ट हजार शाळा जर या देशातल्या अदानी अंबानी घेण्यासाठी तयार असेल तर चौदा हजार शाळा का विकल्या जात आहे, त्या बंद का केल्या जात आहे? त्याही तर घ्यायला पाहिजे होत्या.
मग त्या बंद करून उर्वरित शाळा ज्या विकल्या जात आहे समथिंग पासष्ट हजार, त्या संपूर्ण शाळा आज रोजी जर तुम्ही बघितल्या असेल तर समाजामधून शिक्षकांनी आणि शिक्षक संघटनेने एक एक पै न पै जमा करून त्या डिजिटलायझेशन केलेल्या आहेत, त्या हँडवे स्टेशन त्याला दिलेल्या आहेत, प्रत्येक वर्ग सुसज्जित केलेला आहे. त्या सुसज्जित झालेल्या शाळा हे महाराष्ट्र सरकार उद्योजकांना विकत आहे. आणि ज्या चौदा हजार शाळा आहेत, ज्या शाळेमध्ये पटसंख्या वीसच्या खाली आहे त्या बंद करू इच्छित आहे. त्या शाळा का अदानी अंबानी घेत नाही? कारण की दहाच्या पटसंख्येमध्ये येणारा विद्यार्थी जर चार पाच असेल, भविष्यामध्ये जे फी आकारणी केली जाणार असेल तर दोन करोड रुपयामध्ये घेतलेली शाळा ही तर दहा वर्षापर्यंत त्याची वसुली होणार नाही. आणि म्हणून ही व्यवस्था करण्यासाठी आर टी ई मधला कलम अनुच्छेद एकवीस सी च्या अंतर्गत आता ते म्हणजे खाजगी शाळांमध्ये असलेली पंचवीस टक्के रिझर्वेशन जे होतं, ज्यामध्ये आमच्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळायची, तो सुद्धा कलम काढून टाकलेला आहे. म्हणजे अदानी अंबानीला पासष्ट हजार शाळा देत असताना पंचवीस टक्के सुद्धा रिझर्वेशन मध्ये मोफत ऍडमिशन द्यायला नको, याची व्यवस्था या महाराष्ट्रातलं सरकार करते, याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आपण तयारी करावी तर कुठपर्यंत करावी? आरटीईचं फंडामेंटल राईट्स सेंट्रल गव्हर्नमेंट करते आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच ते आर्टिकल्स निरस्त करते आहे. यापेक्षा दुर्दैव कुठलं? ही जी बाब आहे अत्यंत धोकादायक आहे. कधी काळी आमच्या महापुरुषांनी रात्रंदिवस शेण माते गोटी खाऊन आम्हाला शिक्षणाचा आज सुटाबुटामध्ये आणलंय. हे प्राथमिक शिक्षण जवळजवळ बंद करण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. यावेळेच्या बजेटमध्ये आम्ही जेव्हा बघतोय, बजेटचा आम्ही एक एक खडा वाचतोय, त्या बजेटमध्ये एज्युकेशनसाठी एक पै सुद्धा नव्याने इन्व्हेस्टमेंट नाही आहे. का? फंडामेंटल राईट्समध्ये नाही. माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षकाचा भाग वेगळा आहे. चाळीस हजार महाविद्यालयांपैकी पंधरा हजार महाविद्यालय ठेवण्याची जे प्रयोजन आहे, दहा वर्षाच्या पूर्वी असं म्हणत होतं हे शासन, पाच वर्षाच्या पूर्वी, की जगातली तमाम जे महाविद्यालय आहेत, युनिव्हर्सिटी आहे, ती भारतामध्ये आली पाहिजे, आहे ते बंद करता. याचाच अर्थ दुसरा असा आहे की तुम्ही एफ डी आयच्या माध्यमाने महाविद्यालयीन शिक्षण देण्याची तयारी करता आहे आणि त्याला विरोध होऊ नये म्हणून मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र सरकार जाहीर करतंय की या देशातल्या तमाम के जी पासून तर पी जी पर्यंत शिकलेल्या मुलां मुलींना आम्ही मोफत शिक्षण देऊ. आम्हाला मूर्ख बनवायला लागलात. मोफत आणि सक्तीचं शिक्षण तुम्ही एक रुपया न देता तुम्ही शिकवणार. अरे फंडामेंटल राईट्समध्ये असलेला कायदा तुम्ही रद्द केलाय, केवळ घोषणा आणि अध्यादेश काढून तुम्ही महाविद्यालयीन शिक्षण आमच्या मुलींना मोफत देणार आहात. आम्हाला कळतंय, हे कळतंय की प्राथमिक बेसवर फक्त छियानवे रुपए का विद्यार्थ्यांवर खर्च होता, गौशाला में एक गाय के ऊपर छह सौ रुपए खर्चा किया जाता है, पाठशाला में केवल छियानवे रुपए खर्चा किया जाता है. गायांच्या गोठ्यांमध्ये एका गायीवर सहाशे रुपये खर्च आणि आमच्या प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांवर फक्त शहाण्णव रुपयाचा खर्च. आणि तुम्ही महाविद्यालयीन सर्व एक सिस्टम बंद करत असताना तुम्ही घोषणा करता की आम्ही या विद्यार्थिनींना काय करणार आहोत, त्यांची फी माफ केली जाणार. आम्हाला माहीत आहे की या साऱ्या फसव्या गोष्टी चाललेल्या आणि म्हणून या साऱ्या बाबीचा विरोध यामध्ये आमचं राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाची जी शाखा आहे, प्राध्यापक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघ आणि भारत मुक्ती मोर्चा हे सामाजिक संघटन माननीय मेश्राम साहेबांनी रात्रंदिवस कष्ट करून या समाजाला गुलामीतून मुक्त करण्यासाठी उभे केलंय. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत लढू. महात्मा फुल्यांचा वारसा आणि सावित्रीबाई माय फुल्यांचा वारसा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं घटनातलं कलम पंचेचाळीस आणि एकवीस मधलं वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि तमाम जे शिक्षक संघटनेची जी लोक आहेत, एक वज्रमूठ बांधा मित्रांनो, ही शेवटची पिढी आहे. आता जर नाही लढलोय तर भविष्यामध्ये शिक्षण जर माणसाच्या जीवनामधून काढलंय तर जनावराच्या पलीकडे जीवन आमच्याकडे उरणार नाही आणि माणूस हा जनावरासारखा जगू शकत नाही. म्हणून आम्ही लढलो पाहिजे, आम्ही एकत्र लढलो पाहिजे. एवढंच मला आजच्या निमित्ताने सांगावंसं वाटतंय. आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, बोलण्याची संधी दिली त्याबाबत आयोगाचे आभार. धन्यवाद.
सरकारच्या खाजगीकरणाच्या धोरणाच्या विरोधामध्ये सर्व शिक्षक.